नाही, आदरणीय शिवराज पाटील साहेबांचं स्मारक लातूरमध्ये झालंच पाहिजे आणि लातूर शहर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडीची सत्ता आल्यानंतर ते स्मारक व्हावं अशी आमची प्राथमिकता असेल.
ज्या पद्धतीनं व्यासपीठावर, भाजपाच्या व्यासपीठावर सातत्यानं काँग्रेसच्या नेत्याची चर्चा झाली, काय सांगा?
नाही, ते खरं आहे की म्हणजे आमच्यावर असा आरोप होतो की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव घेतल्याशिवाय आमचं भाषण होत नाही आणि ते होणारही नाही, कारण आदरणीय विलासराव देशमुख साहेब हीच आमची ओळख आहे. पण मला आनंद याचा आहे की आता अलीकडं भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावरही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचीही भाषणं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाहीत, याचा मला आनंद आहे.
सर, परवाच्या वक्तव्यानंतर प्रदेशाध्यक्षांनी दिलगिरी व्यक्त केली, तुमची ती?
नाही, मला असं वाटतं की म्हणजे ते जे बोलले त्याची खरंच गरज नव्हती आणि ते का बोलले हे तेच सांगू शकतील. त्यांनी जो खुलासा केला त्यात काही ते कोणाच्या लक्षात आलं नाही, पण त्या वक्तव्यानं भावना दुखावल्या आणि ते म्हणजे खरं बोलायचं झालं तर ते फक्त माझ्या एकट्याशी किंबहुना देशमुख कुटुंबियाशी ते निगडीत होतं किंवा मर्यादित होतं असं नाही. ते साधारणतः जनमानसामध्ये एक त्याच्यावर प्रतिक्रिया ज्या उमटल्या त्या आपण सगळ्यांनीच पाहिलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की ते दुर्दैवी होतं आणि राजकारणामध्ये राज्यकर्त्यांनी आणि एवढ्या मोठ्या पदावर असल्यानंतर आपण खरंच काळजीपूर्वक विधानं केली पाहिजेत.
बरं, असदुद्दीन ओवैसीनं परवाच्या भाषणात जे सांगितलं की नाना पटोले असतील, तुम्ही असेल, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार मॅनेज करण्याच्या संदर्भात बोलले होते.
काही चर्चा झाली होती सर?
मला असं वाटतं की आता निवडणुका आहेत त्यामुळे काहीतरी बोललं पाहिजे म्हणून कदाचित ते बोलले असावेत, त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही.
त्यांनी भर भाषणामध्ये असं सांगितलं की मी नावही सांगू शकतो, पण त्या माणसाला मला इजा पोहोचवायची नाही.
नाही, आता एवढं जर त्यांच्याकडं एवढं जर त्यांच्याकडं म्हणजे माहिती असेल तर त्यांनी सांगितली पाहिजे.
जो डमी उमेदवार होता त्याचं नावही सांगू शकतो.
आणि आमचं असं मत आहे की निवडणुकांमध्ये जेव्हा या चर्चा होतात किंवा निवडणुका लढवल्या जातात त्यावेळेला या सगळ्या संदर्भामध्ये अनेक अफवा असतात, त्यामुळं त्या अफवांवर जर विश्वास ठेवून ते वक्तव्य करत असतील तर मला असं वाटतं की ते चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे. आणि केंद्रामध्ये राज्यामध्ये आमचं तर स्पष्ट धोरण आहे ना की कोणाला बरोबर घ्यावं आणि कोणाला बरोबर घेऊ नये, आणि म्हणून त्या धोरणाच्या पलीकडं काही पावलं उचलण्याचे आम्हालाही अधिकार नाही आहेत किंवा आम्हाला तसे आदेशही नाही आहेत.
बरं,
भैया, MIM आणि भाजपची युती झालेली एका ठिकाणी पाहायला मिळाली आहे.
दाखवतो.
नाही, मला असं वाटतं की अलीकडे महाराष्ट्रामध्ये जे चित्र आपण पाहतोय की सत्ता हस्तगत करण्यासाठी कुठल्याही थराला आणि कोणाबरोबरही जायचं असं जे काही चाललेलं आहे तर ते खरंच दुर्दैवी आहे. मला असं वाटतं की जिथं जिथं अशा गोष्टी घडतील तिथं तिथं लोक अशा युत्या असतील किंबहुना आघाड्या असतील याला नाकारतील.
वारंवार भावनिक राजकारण करण्यात येतं, आता वारंवार भावनिक राजकारण करण्यात येतं, आता पुतळ्यांचं राजकारण सुरू झालंय.
मला असं वाटतं की आम्ही अनेक मुद्द्यांवर चर्चा केलेली आहे आणि काँग्रेसबाबत जर आपल्याला म्हणजे विचारायचं असेल तर त्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आमची जी श्रद्धास्थानं आहेत, आमची जी प्रेरणास्थळं आहेत, त्याला म्हणजे जोपासण्याचं काम तर आम्ही करणारच. त्यामुळं त्याच्यावर कोणाला काही टीका टिप्पणी करायची असेल तर तो त्यांचा विषय आहे आणि म्हणून त्यांनी टीका टिप्पणी केली म्हणून आम्ही आमची जी काही भूमिका आहे ती काही बदलणार नाही. म्हणून आम्ही आमचं काम करत राहणार आणि आम्ही आमचे मुद्दे लोकांपुढे नेत राहणार.
रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. आज बाबळगावमध्ये देखील निषेध व्यक्त केला, तर उद्या आणखीन काही गावामध्ये निषेध व्यक्त करण्यात येणार.
नाही, आता कसं आहे, ह्या लोकभावना आहे, म्हणजे एखाद्या नेत्याबद्दल प्रेम व्यक्त करणं हे जर व्यक्त करत असतील तर त्याला आपण काय म्हणू शकतो? म्हणजे त्याला आपल्याला म्हणजे ते नैसर्गिक आहे किंवा स्पॉन्टेनियस आहे. स्पॉन्टेनियस रिॲक्शन येते, त्याला स्वीकारावं लागतं.
सर, अगोदरच्या काळामध्ये वॉटर ग्रीडचा विषय मार्गी लावला होता, मात्र सत्तांतर झाल्यानंतर म्हणजे काँग्रेसचं ज्यावेळेस सरकार आलं, त्याच्यानंतर ते वॉटर ग्रीडचा विषय तसाच बासनात गुंडाळून ठेवला. आता तो आम्ही पुन्हा सुरू करतोय. या सरकारमध्ये काम झालं नाही, कोविडच्या काळात काम केलं नाही, असं थेट तुमच्यावर नाव न घेता काय सांगाल?
आपण मराठवाडा वॉटर ग्रीड बद्दल बोलताय का? मराठवाडा वॉटर ग्रीडच्या संदर्भामध्ये महायुती सरकारमध्ये ते काम सुरू झालं असं मी ऐकलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये आम्ही पायलट प्रोजेक्ट याला मंजुरी दिली, मग पैठणमध्ये त्याचं काम सुरू झालं आणि ह्याचे कागदपत्र, याचे शासकीय निर्णय सुद्धा उपलब्ध आहेत आणि ते तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये ते झालं. आणि अपेक्षा एवढीच आहे की तो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, इस्रायल देश त्याच्यामध्ये काही तकनीक आपल्याला पुरवतोय आणि ते झालं पाहिजे. शेवटी आज ते सत्तेत आहेत, आम्ही विरोधात आहोत, पण विरोधासाठी विरोध आम्ही करणार नाही. एखादा चांगला प्रकल्प जर असेल आणि तो सरकार जर आणू पाहत असेल तर त्याला आमचा पाठिंबा आहे.
मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी आज शहरात बॅनर लावण्यात आले, मात्र काही बॅनरांना परवानगी घेतली नाही, त्यामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग झाला.
नाही, हे खरं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे स्थानिक नेते आहेत त्यांनी किमान मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये असं करायला नको. म्हणजे आपण राज्याच्या प्रमुखाला इथं बोलावतो आणि राज्याच्या प्रमुखाच्या स्वागतालाच जर अनधिकृत फलक भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते लावणार असतील तर मला असं वाटतं की ते लातूरला शोभत नाही.
वही आज सीएम लातूर में आए थे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.